नाचणीची किंवा रागीची भाकरी. नाचणी एकदम जीवाला थंड असल्यामुळे ती उन्हाळ्यात नक्की खावी. नाचणीची भाकरी बनवायला तांदळाच्या भाकरी इतकीच सोपी असते. भाकरीमध्ये सगळ्यात करायला सोपी ती तांदळाची भाकरी, त्यानंतर नाचणीची, नंतर ज्वारीची आणि सगळ्यात शेवटी बाजरीची भाकरी. तांदळाच्या पिठात जास्तीत जास्त चिवटपणा असतो म्हणून ती करायला सगळ्यात सोपी. एकूणच भाकरीचं पीठ ताजं असावं. मी नेहमी गिरणीतून पीठ दळून आणते, म्हणजे आपल्याला पक्कं कळतं की ते पीठ ताजं आहे. तर पीठ ताजं असेल तर रूम टेम्परेचरचं पाणी घालून असं पीठ एकत्र बांधून घ्यावं आणि जर का जुनं असेल तर मात्र गरम पाणी वापरावं. मी दहा अकरा वर्षांची होते तेव्हा माझ्या आईने मला भाकरी करायला शिकवली. संध्याकाळी मी खेळून घरी आले की देवाला नमस्कार करून अभ्यासाला बसायच्या आधी ती आणि मी भाकरीच्या पिठाशी मस्त खेळायचो. हाच टाईम तिचा आणि माझा मी टाईम असायचा. कधी भाकरीला भेगा पडायच्या तर कधी भाकरी उचलायलाच यायची नाही. उचलली तर हातातच त्याचे तुकडे पडायचे. अशा प्रकारे आम्हाला दोघांनाही गंमत यायची. मग परत थोडंसं पीठ किंचित पाणी घालून मळून घेतलं की उलटण्याच्या साहाय्याने अलगद भाकरी उचलू शकतो हे कळायला लागलं. अगदीच नाही आलं तर डायरेक्ट पोळपाटावरून तव्यात घालायची. वरून छानसं पाणी फिरवून घ्यायचं आणि हां, पाणी सुकलं की भाकरी परतायची. आत्ता परतली की त्या साईडवर ती छान भाजून घ्यावी. मध्ये मध्ये तिला करपू नये म्हणून तिथेच थोडीशी फिरवावी. बस, मग पाणी ज्या साईडने लावलं होतं ना ती साईड एकतर तव्यावरच घालावी आणि दडपून ती फुलवावी, किंवा ती साईड डायरेक्ट गॅसवर घालून ती अशी चारी बाजूनी भाजून घ्यावी. मस्त फुलेल. एकदा ही नॅक समजली की भाकरी करणं खूप इझी होतं. म्हणजे पाणी लावलेली साईड कमी भाजायची आणि त्याच्या उलटी बाजू जास्ती भाजायची आणि नंतर पाणी लावलेली साईड डायरेक्ट गॅसवर भाजून घ्यायची किंवा तव्यावर ती दडपून अशी फुलवून घ्यायची. मग तव्यावर ठेवून त्याला तूप लावून गरम गरम एन्जॉय करा. मी लहान असताना केलेल्या भाकऱ्या माझे वडील प्राऊडली खायचे. Like, share, subscribe and follow for more.